नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. पहा, आज मी एक नवीन रेसिपी आणलेली आहे. याला म्हणतात कोहळा आणि आयुर्वेदिकमध्ये म्हणतात याला कुष्मांडू. कुष्मांडूपासून खूप सारी औषधं बनतात आणि लहान मुलांसाठी, मोठ्यांपासून किंवा कॅन्सरसारख्या आजारांवरती हा कुष्मांडू खूप प्रकारे उपयोगी झालेला आहे आणि औषधं पण याच्यापासून बनवली. अर्धा कापून घेतलेला आहे मी कोहळा. आता ह्याची आपल्याला साल काढून घ्यायचे. पहा, अशी सगळी साल काढायची. याच्यात बियाही भरपूर असतात पहा, ते सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे. पहा, आता मी याची साल काढून घेते अशी सगळे. अशी तुम्ही साल काढून घ्या छान अशी. पहा, ती साल आपल्याला तोंडामध्ये येते जास्त, म्हणून मी अशी आता साल काढून घेते याची. जास्त जाड नाही आहे साल याची, पातळच आहे, तरी पण आपण काढून घेतली का ती रेसिपी छान होणार आहे. पहा, अशी मी सगळी साल काढून घेते. साल काढून घेतलेली आहे, छान अशी साल काढलेली आहे आणि त्याच्या बियाही मी काढून घेतलेल्या आहे. बिया आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत आणि साल काढून घेतलेली आहे. त्याच्यापासून मी आता हे किसून घेते छान असं किसनेनी. पहा, किसून घेऊ आपण. छान असं पटापट किसलं जाते, ते काही कडक नसतं, एकदम नरमच असतं हे, म्हणून छान असं किसलं जातं फटाफट. पहा, आपण आता सगळं हे किसून घेऊ. किसून रेडी झालेलं आहे आपलं. आता आपण याला पिळून घेऊ छान असं हाताने. जेवढं पाणी निघेल तेवढंही आपल्याला पिळून घ्यायचं आहे असं सगळं घट्ट, आणि ते पाणी आपल्याला फेकून नाही द्यायचं आहे, त्याचाही उपयोग आपल्याला करायचा आहे. पहा, असं मी सगळं पाणी घेते काढून ह्याचं. हे पाण्याने आपल्या रेसिपीला थोडा ओला पण येईल म्हणून मी हे थोडं पहिलं काढून घेते आणि नंतर घालणार आहे त्याच्यामध्ये हे पाणी. पहा, हे सगळं असं शरीरासाठी खूप उपयोगी हा पदार्थ आहे, कारण कॅन्सरमध्ये जे किमोथेरपी देतात त्याच्यामध्ये खूप शरीरामध्ये गरमी वाढते आपल्या, म्हणून हे असं सगळं याचा रस काढून आणि ज्यूस काढून असं प्यायला देतात. त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये खूप थंडावा राहतो आणि हा थंड पदार्थ आहे, गरम नाही आहे. कोणाला समजा आपल्याला मूळव्याध झालेला आहे त्या लोकांसाठी सुद्धा हा पदार्थ खूप चांगला आहे, ते सुद्धा हे ज्यूस करून पिऊ शकतात. पहा, असं मी सगळं काढून घेते त्याचा पाणी. हाताने वेळ लागत होता म्हणून मी चाळणीमध्ये टाकलेलं आहे आणि छान असं पाणी निघालेलं आहे. पहा, मी ग्लासामध्ये ओतून ठेवते, मग आपल्याला पुढच्या कृतीमध्ये ते उपयोगी पडणार आहे. त्याच्यासाठी मी घेतलेली आहे ही मुगाची डाळ आहे आणि मसुराची डाळ आहे. ती एक वाटी अशी अर्धी अर्धी वाटी घेऊन एक वाटी अशी भिजत घातली होती. काही जास्त वेळ लागत नाही त्याला भिजायला, अर्धा तासामध्ये ती भिजली जाते डाळ. आणि आता मी लसूण घेतला आहे 7-8 पाकळ्या आणि घेणार आहे हा कढीपत्ता आहे, वाटायला घेणार आहे पहा छान असा. आणि अद्रकचा तुकडा घेणार आहे आणि 2-4 मिरच्या घेणार आहे आणि ही डाळ पण त्याच्यात वाटून घेणार आहे. आणि त्या रेसिपीच्या आपल्याला कोहळ्याच्या बिया होत्या त्यासुद्धा याच्यात मी घालून घेणार आहे. हे बियाचं पार्ट आहे त्यासुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहे याच्यामध्ये. आता किस आपला पिळून तयार आहे आणि मुगाची डाळ आणि मसुराची डाळीचं वाटण पण आपलं तयार आहे. त्याच्यात सगळ्या बिया वगैरे घालून वाटून घेतलेलं आहे. आणि आपल्याला त्याच्यात टाकायचं आहे थोडं जिरं घालायचं आहे आपल्याला, पहा एवढं असं जिरं घालायचं आहे. आणि ओवाही घालून घ्यायचं आहे आपल्याला छानपैकी जरा कुस्करून असा. याच्यात ओव्याची पण टेस्ट तेवढीच येते पहा. आणि आपल्याला त्याच्यात घालायची आहे हळद. हळद घालून घेते थोडीशी पहा तुम्ही. आणि थोडासा घरगुती मसाला, जास्त नाही घालायचा आहे कारण आपण त्याच्यात वाटायला हिरव्या मिरच्या घातल्या आहे. ही लाल काश्मीरी मिरची आहे आणि हा थोडासा गरम मसाला आहे पहा. एवढं सगळं घालायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आणि तुम्हाला वाटत असेल ही थालपीठं करणार आहे असं असं थालपीठं वगैरे काही करणार नाही, वेगळी रेसिपी बनवणार आहे. आणि मीठ घालायचं आहे आपल्याला चवीनुसार असं. आणि पहा हे सगळं मिक्स करायचं आहे. जर मिक्स करून आणि तुम्हाला वाटलं का हे जरा पातळ वाटतंय तर आपल्याला घालायचं आहे थोडं त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ. पहा ज्वारीच्या पिठाने हेल्दी असतं, आपल्याला ही हेल्दी रेसिपी बनवायची आहे. मी चण्याचंही डाळ घालू शकत होते पण नाही, मला हेल्दी रेसिपी बनवायची आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये आता ज्वारीचं पीठ घालून घ्यायचं आहे. आपल्याला थोडंसं असं कोरडं होईल एवढंच घालायचं आहे, जास्तही घालायचं नाही आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटीसुद्धा लागत नाही आहे. पहा असलं आपण एवढ्यापर्यंत आपल्याला करून घ्यायचं आहे. छान असं झालेलं आहे मिक्स पहा छान. आणि आता आपण याला 5 मिनटं असं ठेवून देऊ. मी चाळणी घेतलेली आहे, त्याला ब्रशिंग करते पहा तेलाने छान असं. आपल्याला त्याच्यात ठेवून घ्यायचं आहे, ते तेल लावून घेते मी. छान रेसिपी होणार आहे पहा. तुम्ही कधी पाहिली का नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. छान पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याच्यावर मी चाळणी ठेवलेली आहे पहा. आपल्याला ह्याच्यावरती असे थोडे छोटे छोटे असे वडे करून घ्यायचे आहे आणि ते वडे आपल्याला वाफवून घ्यायचे. खूप छान होते ही रेसिपी पहा. मी असे सगळे करून घेते.
पहा, चाळणीवरती असे छोटे छोटे वडे घालून घेतलेले आहे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे 10 मिनटं. 10 मिनटं व्यवस्थित वाफवल्यानंतर आपल्याला पुढची कृती करायची आहे. पहा, मी आता हे झाकून ठेवते. झाकल्यानंतर छान अशी वाफ लागेल आणि मस्त आपले हे वडे वाफून होतील. पहा पहा, आता हे शिजले असतील, 10 मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण खोलते. पहा, त्याचं छान असं झाकण खोलून घेते. पहा, मस्त वाफ बसलेली आहे आणि ते शिजलेले पण आहे. पहा, आणि सुकल्यानंतर असं छान असं निघून येतील, म्हणून आपण थंड करायला ठेवू. पहा, मी अशी सुरी घालते, अजिबात याच्यामध्ये चिटकत नाही. याचा अर्थ आपलं हे पूर्ण शिजलेलं आहे. पहा, एकदम टेम्पिंग अशी रेसिपी आहे, तुम्हाला खायला पण खूप आवडेल. मैत्रिणींनो, कांदे 2 घेतलेले आहेत कापून आणि ते सुद्धा असेच भाजून घेतलेले आहेत, तेल वगैरे काही टाकलेले नाही. एक मोठा टॅमॅटो घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. पहा, असा व्हिडिओ मोठा होईल म्हणून आता मी घाईघाई दाखवते. हे किसून घेतलेलं खोबरं आहे, पहा, ते सुद्धा घालून घेते मी. खोबरं आणि टॅमॅटो आणि कांदा छान परतून झालेला आपण वाटून घेऊ. पहा, आता आपण तेल ठेवलेलं आहे तापत, 2 चमचेच घातलेले आहे, जास्त तेलाचा वापर आपण केलेलाच नाही. आणि आपले हे वडे आता छान थंड झालेले आहेत. पहा तुम्ही, नुसतं असं केलं तरी ते छानपैकी निघतायत बघा. आता हे आपण सगळे थंड झालेले काढून घेऊ. आता आपल्याला बनवायची आहे याची भाजी. पहा, आहे का नाही मस्त रेसिपी? आवडली असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. पहा मैत्रिणींनो, खूप साऱ्या अशा रेसिपी छान छान असतात, आपल्याला माहितीही नसतं, पण मला हे असं छान तेल गरम झालेलं आहे. आता आपण मस्त जिरी मोहरी टाकू. जिरी मोहरी झाल्यानंतर कढीपत्ताही घालून घेऊ. कढीपत्त्याचा पण छान वापर आहे याच्यामध्ये, केसांसाठी वगैरे कढीपत्ता खूप चांगला आहे. थोडंसं हिंग घालून घेऊ, हिंगाचा पण छान स्वाद लागतो याच्यामध्ये. छान तडतडलं का आपण मसाला वाटण केलेला आहे तो घालून घेऊ. मसाल्यामध्ये परत मी थोडंसं लसूण आणि अद्रकसुद्धा घातलेलं आहे आणि टॅमॅटो, कांदा आणि खोबरं वाटण घालून घेतले. पहा, छान असं तडतडले ते आणि मस्त असं आपण हलवून छान परतून घेऊ.
परतल्यानंतर त्याच्यात आपण मसाले घालून घेऊ. छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला, परतलेला आहे चांगला. आता याच्यात आपण मसाले घालून घेऊ. पहा, मी काश्मीरी मसाला घालते थोडासा कलर येण्यासाठी, छान असा कलर येईल आणि तिखट होणार नाही. आणि हा आपला घरगुती मसाला आहे. हळद घालते पहा, आणि त्याच्यातही आपण घातलेलं आहे वड्यांमध्ये. आणि गरम मसाला छान असं परतून घेते आणि चवीनुसार सुद्धा मीठ घालून घेते पहा याच्यामध्ये. आणि आता आपण त्याच्यामध्ये ओतणार आहोत पाणी. पाणी ओतल्यानंतर उकळी घ्यायचे आणि हे पाणी आपलं ते पिळून काढलं होतं किसून, ते पाणी मी ओतणार आहे याच्यामध्ये. पहा, छान असं मसाला छान झालेला आहे परतून. ओतून घेते आता ते आपण पिळून घेतलेलं किसल्यानंतर. पहा, अजूनही थोडं पाणी ओतायचं आहे आपल्या. मसाला घेतलेला आहे त्याचं मी धुवून घेते हे पाणी मिक्सरमधलं. पहा, असं आपल्याला थोडंसं पाणी जास्त ठेवायचं आहे. ते टाकल्यानंतर आपलं वडे टाकल्यानंतर पाणी आळतं, म्हणून आपल्याला थोडंसं पाणी जास्तच टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला कमी वाटत असेल, टाकायचं असेल तर तसं बी करू शकता तुम्ही जास्त घट्ट, पण मी हे जास्त घट्ट नाही, असं रस्सेदार ठेवणार आहे. छान उकळी आलेली आहे. आपण त्याच्यात हे वडे आता सोडून घेऊ. पहा, असे छान मस्त रस्सेवाली आपली भाजी होणार आहे. तुम्ही ही कशाबरोबर पण खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबरही खाऊ शकता. खूप मस्त रेसिपी आहे. पहा, तुम्हाला आवडली तर करून पहा, छान होणारी आहे आणि वेगळी रेसिपी आहे. कारण आपण कोहळा हा भाजी करायचा हे मुलांना अजिबात आवडणार नाही. असं हे करून बघा आणि असं मुलांना खाऊ घाला किंवा मोठ्यांनाही खाऊ घाला. खूप पौष्टिक आणि चवीदार होणारी रेसिपी आहे, खूप छान लागते. आपली भाजी झालेली छान उकळीला आलेली आहे. आता वरून मी थोडीशी कसुरी मेथी घालते. कसुरी मेथीने खूप खमंग स्वाद येतो याचा. पहा, आता मी वाढून घेते, एक छान उकळी काढते आणि मी वाढून घेते. पहा मैत्रिणींनो, आपली भाजी झालेली आहे रेडी. किती सुंदर आणि खमंग दिसतंय. पहा, तुम्हाला अशी आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी मी घेऊन येणार आहे. पाहत राहा आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप छान रेसिपी आहे ही, एकदम भन्नाट रेसिपी आहे. कधी तुम्ही खाल्ली असेल किंवा नसेल मला कमेंटमध्ये करून पाठवा. बाय मैत्रिणींनो.